मला हात नको लावू. ए, ना रे. हे बघा, मी तुमच्याकडे आलो नसतो.
हा. हा.
तुमच्याकडे येण्याचं कारण असं, मला पिक्चर तयार करायचं आहे.
हा. असं?
तुम्ही पिक्चर मध्ये काम करणार का?
केलेले आहे ना भरपूर वेळा.
म्हणजे याच्या आधी पिक्चर मध्ये काम करेल?
हो.
कुठं?
साऊथ मध्ये, आफ्रिका मध्ये.
हा का?
हा.
मग तुम्हाला एखादा डायलॉग आठवतो का?
हा, डायलॉग भरपूर आहे ना.
म्हणजे एखादा फेमस डायलॉग आहे भाऊ असा.
हा.
जर तुम्ही बघा, हे माझा कसा पिक्चर नवीन आहे ना, म्हणजे मला भरोसा नाही बसत आहे. जर तुम्ही डायलॉग वगैरे म्हणून दाखवला तर मला भरोसा वाटेल.
चालेल ना. साऊथ मधला म्हणून?
नाही, तुम्ही हा, चालेल मला, चालेल.
चालेल?
हो, हो.
हा.
ताई, अक्का, हो बाई, 2 मिनिटं. हिरो, आता कोणल्या पोरी आहे? तुला लाज बी नाही. बाई, हा सोडून दुसरा डायलॉग बोला.
मराठी?
नाही, हा, मराठी. कारण की पिक्चर आमचा मराठी आहे.
हा.
मी मराठी पिक्चरचा येत असेल तर मग काही हरकत नाही.
हो, चालेल.
हा, कोणता डायलॉग?
हा, मराठीमध्ये भारी भारी डायलॉग आहे.
भारी भारी?
न्यू डायलॉग आता आम्ही रेडी केले आहे.
न्यू डायलॉग आहे?
हा.
कसं आहे?
का ते सोडा ना. का ते सोडा ना.
अक्का, अक्का थांब. हा, पोरी बी चांगले. बाई, तुम्ही एक काम करा.
हा.
डायलॉग मी सांगतो.
हा.
तुम्ही फक्त ऍक्शन करा.
हो.
आलं लक्षात? माझ्या पिक्चरचं नाव सैराट.
सैराट.
ठीक आहे.
हा.
बरं, मला एक सांगा.
हा.
तुमचं नाव काय?
माझं नाव?
हा.
करुणा.
तुमचं नाव करुणा?
हा.
आणि तिचं नाव?
नका करुणा.
करुणा. नका करुणा, हा? नाव भारी आहे.
हा.
चांगलं आहे.
हा.
पण माझ्या पिक्चर मध्ये तुमचं नाव वेगळे राहील.
कोणतं हो?
कारण की ते पिक्चर मध्ये होती, जे नागराज मंजुळे यांनी तयार केला, त्याच्यात होती आर्ची.
हा.
आणि तुमचं नाव राहील वरची.
माझं नाव वरची.
हा.
मग माझ्या खालची. तिच्या खालची.
मैत्रीण.
मैत्रीण.
आणि मग असं बोल ना, ती तुमची मैत्रीण.
हा.
ती होती आणि हे राहील कानी बानी. हे बा, माझ्या पिक्चर मध्ये जर काम करायचंय ना, माझ्या पिक्चरचे नियम तुम्हाला पाळावे लागतील.
हा. हो, चालेल.
नियम ते कोणते?
हा.
मी पिक्चर मध्ये जास्त काही मराठीच वापरलेली आहे, म्हणून तुम्ही जास्त इंग्लिश वगैरे काही बोलायचे नाही.
हा. Okay, no English, yeah. Okay.
दुसरी गोष्ट.
हो.
हे जे तुम्ही हाय, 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 हाय करता ना, हे अजिबात करायचं नाही.
हा. हाय, हाय, तुमचा फेवरेट शब्द हाय.
हाय हाय. फेवरेट शब्द हाय.
हा.
मग तू बोलायचा नाही.
नाही.
आलं लक्षात?
ओके.
आणि राहिली तिसरी गोष्ट.
हा.
असं असं अजिबात हलायचं नाही.
आय ग.
या
बाई.
गोष्टी करायच्या नाही बाई.
हा.
आलं लक्षात?
हा.
तुम्ही झाले पिक्चरची हिरोईन.
हा.
ती तुमची मैत्रीण. हा झाला पिक्चरचा हिरो. ती तो होता परशा.
हा.
हा आमचा पिक्चरचा हिरो परशा.
हे माणसात आहे ना पण? नाही, दिसतो आमच्यासारखा ना.
बरं, जाऊ द्या.
हा.
तो हिरो आहे माझा.
हा.
तुम्ही बाजूला थांबा.
हा.
मी तुम्हाला डायलॉग सांगू का?
सांगा ना.
का नंतर सांगू?
हा, व्हॉट्सअपवर मला क्लिप पाठवा तुम्ही.
हो का?
मी बोलून घे ना.
खरंच का?
हा.
थांबा बाजूला.
येते हा.
ओ बाई, येते. या, या.
येते हा.
हो, या.
तुम्ही
हँडसम आहे तुम्ही म्हणे. अरे हो जंगली, तू दुसऱ्या पोरी बी सापडल्या नाही.
अहो, स्वस्तामध्ये चांगले आहे.
स्वस्तात मस्त नाही.
मग?
महाग पडेल स्वस्त, माहिती आहे का? नालायक, बरं जाऊ दे. पिक्चरचा हिरो तू आहे.
हो.
आता तुला मी डायलॉग सांगतो.
हो, चालेल.
तू काय करायचं?
काय?
नदीवरती जायचं, नदीच्या तिकडच्या कोपऱ्यावर उभं राहायचं.
हो.
ठीक आहे. मग तुला आरोळी मारायला लंगडे.
हो.
ठीक आहे. त्यानं आरोळी मारली की मग तू तिकडनं धावत यायचं.
हो.
मग आपण एक काम करू, या बाईंना आणि आपल्या लंगड्याला बोलून घेऊ.
हा.
बाई, हो बाई, इकडे या. इकडे या. हे बघा.
हा.
मी तुम्हाला आता जी व्हॉट्सअपवर क्लिप पाठवली, ती तुमच्या लक्षात आली ना?
हो, हो. हो, हो.
पाठ केलं ना?
हा, हा.
खरंच ना?
हा.
चुका असं होणार हा?
नाही, कोणीच चुकणार नाही.
अरे, चुकणार तर नाही ना?
हा, हा, हा.
तुमच्यापैकी कोणी चुकणार नाही ना?
नाही, नाही चुकणार नाही.
अरे, चुकणार नाही.
नाही ना, चुकणार नाही ना.
हा, बरं, जे ते. बरं, मी आता काय झालं तुला?
Don't touch my body.
काही प्रॉब्लेम आहे?
No touching.
No touching आणि तू don't touch my body आहे. बरं, ठीक आहे.
हा.
हात ते लावणार नाही. अच्छा, हात लावल्याने काय तुम्हाला?
मला काठी कुठं द्या.
बरं, ठीक आहे बाई, तुम्ही एक काम करा, मी जो तुम्हाला डायलॉग सांगितलाय तुम्ही तो बोलायचा. बरं, हे हिरो, तू तिकडं तर पड. बाई, तुम्ही त्यांच्या सोबत राहायचं. तुमचे डायलॉग तुम्हाला जे सांगितले, ते व्हॉट्सअपवर तेच बोलायचे.
हा. हा.
ठीक आहे, ओके.
ओके.
Roll sound, action.
येऊ द्या, येते, चल.
अरे दिल्लीचं वर लिहिलं ते ये बी.
ओ आका, मी कधी काय पाठवलं तुला हे?
ते येऊ दे की पोयला आहे का ते?
अरे अहो भाई, एक दोन जण एक पोर राहतील बुवा असं मी लिहिलं होतं.
पोर आहे का?
हा, मग त्या पोर,
तिकडं माग पोर नव्हतं, येऊ दे एक एक जण होतं.
अहो एक एक जण येईल बुवा असं होतं. आलं लक्षात? बरं, मी पोरांना बोलवतो, तुम्ही बाजूला थांबा.
पोयला बोला.
हा, ए पोरांनो, ते मित्र कुठे रे? ए इकडे रे, एक दोन, ठीक आहे चालेल. तू बाजूला वर, तू हिरो आहे. तू काय करायचं? पाण्यात उडी मारायची आणि पाण्यात पोहायला जायचं, म्हणजे विहिरीत कुदायचं. ठीक आहे, वय माग. पाण्यात पोहता येतं भाऊ, पण इथं पाणी नाही आहे, तोंड फोडून देशील. आलं लक्षात? ठीक आहे बाई. हा, रोल साऊंड ऍक्शन. त्याला कधी बाप जमाना म्हणजे आले का नाही जमाना? पाण्यात असं पोहता का रे? हो नालाय का?
पाणी या.
हा, का पाणी आहे. बरं ठीक आहे, व्यवस्थित उडी मार. Roll sound action.
अरे असं पोहता का? माझ्याकडून शिकून घे.
पाय पाय, तुझ्यापेक्षा बाई चांगली, तुला नुसतं पाण्यात पोहता येत नाही का रे? हो हो.
हाय हाय.
मी तुला आधीच बोललो होतो, ऐकत आहे तुम्ही.
नाही, एकदम तोंडात येते ती.
हा, मग मी बाई माणूस पाहणार नाही बरं का.
नाही नाही नाही, असं पोहता का?
हा, अहो त्याला जमत नाही, तो पोरगा नवीन आहे, शिकवू.
माझ्याकडून शिकून घे.
तुम्ही आधी काम केलेलं म्हणून तुम्हाला सगळे येतं. ए बघ, ती बाई कशी ऍक्शन करते तशी ऍक्शन करायची. आलं लक्षात?
बघ बघ.
Roll sound action start. असं पाण्यात पोहत का ग? कुठून कुठून उलटून आणलं तिला. साला तू मग नुकसान काम आहे. बरं बाई जाऊ द्या. ए पुढचं ऍक्शन. या बाई तुम्ही इकडं, तुम्ही इकडं साईडला. ए तू पाण्यात कूद.
अगं ये आणि
काय ग?
ओ आका, अरे त्याची जीवा करतो बाई, तू खाली पडेल ना पाण्यात. ओ तुम्ही मागे तर पडला. ओ बाई, आता सायकल काय करतो बाई तुम्ही? अरे तो कुत्रा नाही ना, माणूस आहे ना.
अरे तिकडे दाबून नाही, तिकडे पोय ना.
हो बाई, मी काय करतोय माहितीये का? माझा चित्रपट आहे आणि माझं स्टेज वगैरे हे जे डेकोरेशन आहे ना, हे मी ते कॅम्प्युटरमध्ये करून घेईल सगळं.
हा, हो हो.
फक्त तुम्हाला ऍक्शन करायचं, अभिनय करायचा आहे. तसं तो अभिनय करू राहिला माहितीये का? ओ भाऊ, तुम्ही तिकडे पोहत थोडा नाही तिथं.